भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध जगातल्या सर्वात महत्त्वाच्या द्विपक्षीय संबंधांपैकी एक असल्याचं अमेरिकेचे भारतातील नामनिर्देशित राजदूत सर्जीओ गोर यांनी म्हटलं आहे. अमेरिकेच्या सिनेटमध्ये त्यांच्या नियुक्तीच्या घोषणेदरम्यान ते बोलत होते. भारत अमेरिकेचा महत्त्वाचा राजनैतिक भागीदार आहे असं सांगत भारताची भौगोलिक स्थिती, वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था आणि संरक्षण क्षमता याचं महत्त्व गोर यांनी अधोरेखित केलं. भारतासोबत संरक्षण आणि सुरक्षा सहकार्याला गती देण्याला प्राधान्य असल्याचं ते म्हणाले. यामध्ये संयुक्त सैन्य सरावांचा विस्तार, संरक्षण प्रणालीचा विकास, सहउत्पादनाला चालना देणं आणि महत्त्वाच्या संरक्षण कराराला अंतिम रूप देणं यांचा समावेश आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातलं संरक्षण सहकार्य रणनीतीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. यामुळे दोन्ही देशांना आंतरराष्ट्रीय स्थैर्य आणि सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी परस्पर बळ मिळेल असं ते म्हणाले. कृत्रिम बुद्धिमत्ता, औषध निर्माण आणि इतर महत्त्वाच्या उद्योगांमध्ये भारताच्या प्रगतीमुळे दोन्ही देशांना परस्पर लाभ मिळू शकतो असंही त्यांनी सांगितलं. आणि यानंतर.